तर जर अनैतिक संबंध म्हणाल, सध्या अनैतिक संबंध का वाढलेले आहेत जुन्या काळापेक्षा? जुन्या काळामध्ये पण असतील, पण त्याला लिमिट होती. आजकाल खूपच म्हणजे फोफावून गेलेले आहेत. याला कारण एक असं आहे की स्त्रियांना खूप स्वातंत्र्य मिळालं. आज स्त्री एकटी राहते, म्हणजे सासू सासऱ्यांसोबत राहत नाही, विभक्त कुटुंब पद्धती. आणि हे जे आजकालचं जे वातावरण झालं, मोबाईल, इंटरनेट हे खूप म्हणजे याचं जाळं खूप पसरलं याच्यामुळे.
स्वातंत्र्य हे सुद्धा चांगलं आहे, फक्त त्या फ्रीडमचा यूज करावा, मिसयूज करू नये.
अगदी बरोबर.
आहे ना?
तर तेच होत आहे. हे जे स्वातंत्र्य त्यांना जे मिळालेलं आहे, तर त्याचा कुठंतरी त्या गैरफायदा घेत आहे किंवा त्यांच्या हातून घडत आहे. आता एक उदाहरण घेऊ, विभक्त कुटुंब पद्धती. आधी कशी होती, ती सासू सासऱ्यांसोबत, ननंदासोबत पूर्ण एकत्र कुटुंबात राहायची. तर तिला कुठं बाहेर अनैतिक संबंध ठेवायचं तिला चान्सच मिळायचा नाही.
हं.
सगळ्यांचं, विशेषतः सासूचं तिच्यावर खूप लक्ष असायचं.
लक्ष राहायचं.
आता विभक्त कुटुंब पद्धती आहे. नवरा जातो कामाला, दिवसभरी घरामध्ये एकटी. मग हिचं एखाद्या पुरुषाशी संपर्क आला आणि पुरुषांची वृत्ती तर कशी असते, त्यांना तर बाई मिळाली, जराशी लाईन मिळाली की ते तर पुढेच असतात तिचा वापर करायला. मग ही असते एकटी घरामध्ये, हिच्यावर वास ठेवायला कोणीच नाही. आणि माणसाचं मन कसं असतं बघा, ते मन असं हे वाहत जात राहतं, वेगळे वेगळे विचार त्याच्यामध्ये येत राहतात. मग ॲटोमॅटिकली ती त्याच्या बोलण्यामध्ये जाती, मग तिथून अनैतिक संबंध निर्माण होतो. तिथंच जर तिच्यावर धाक असला, नाही नाही उगाच परपुरुषांना बोलायचं नाही, काय कारण नाही बोलायचं, किंवा वाट ठेवणारं कोणी असला, तर ती अशी मजल करत नाही, सहसा करत नाही.
बरं, याच्यात दोन्हीची पण चूक असू शकते ना. आता जसं तुम्ही सांगितलं की स्त्री पहिले एकत्रित कुटुंब पद्धती होती, आता विभक्त कुटुंब पद्धती आहे.
हं.
पण जितक्या महिला जिम्मेदार आहेत अनैतिक संबंध म्हणजे आता महिलांचे आहेत तर पुरुषांचे सुद्धा आहेत, तर पुरुष सुद्धा तितकेच जबाबदार आहेत, काय सांगाल?
हं. हं, हं. जबाबदार. हं. कसं असतं, महिलांची आणि पुरुषांची टेंडन्सी वेगळी वेगळी आहे. पुरुषाची जी नॅचरल टेंडन्सी आहे ती त्याची एक बाईमध्ये तो कधीच सॅटिस्फाय नसतो. त्याची बायको जरी अप्सरा असली तरी तो बाहेरच्या बायकांकडे फिरणारच. त्याच्यामध्ये ती वृत्तीच असते. बाई दिसली की तो आकर्षित होतो, त्याच्यामध्ये आकर्षणाचं प्रमाण खूप जास्त असतं, महिलेकडे आकर्षित व्हायचं. पण बाईची मेंटॅलिटी कशी असते, स्थिर असते. तिची जी नॅचरल मेंटॅलिटी आहे ती एकाच पुरुषासोबत राहण्याची असते. पण जेव्हा तिच्या चारित्र्यामध्ये बिघाड येतो तेव्हाच ती परपुरुषाकडे आकर्षिली जाते, असं आहे.
म्हणजे जसं तुम्ही म्हणले की पुरुषांना एकापेक्षा जास्त जे स्त्री असते तिकडे आकर्षित होतात, पण पण हे लॉजिक पण हे लॉजिक स्त्रियासोबत लागू नाही होत का?
हां हां, ते आकर्षित होतातच ते, पण बाईचं तसं नसतं. हं.
तिला सुद्धा असं वाटू शकतं की नाही.
नाही नाही, तिला सहसा वाटत नाही. तुम्ही नॅचरल, तुम्ही कधीही बघा मुलींचं की त्या एकाच पुरुषासोबत खुश असतात. तुम्ही समाजामध्ये अशा काही मुली पाहिल्या का ज्यांचं एका मुलावर प्रेम असतं, मग त्या आयुष्यभर लग्नच करत नाही?
हम्म.
तशा प्रकारची मेंटॅलिटी असते. पण जेव्हा तिचं चरित्र बिघडतं की ती दुसऱ्या पुरुषाच्या नादी लागते, ती बाई त्याच्या याच्यामध्ये येते.
हं.
आता एखादी स्त्री घरात एकटी आहे, एकटेपणामध्ये वेगळे वेगळे विचार तिच्या मनामध्ये येतात आणि त्याच्यामध्ये तिला जर नवऱ्यापेक्षा थोडासा कोणी सरस दिसला, त्यानं जर तिला जास्त काही आमिष देऊ लागला तर ती स्त्री त्याला बळी पडते. तिचं सगळ्यात महत्त्वाचं, तिचं स्वतःवर कंट्रोल नसतं. तुम्ही एखाद्या मानसशास्त्रज्ञाकडे जाऊन विचाराल, तज्ज्ञाला, की हे कशामुळे घडतं, तर स्त्रीला आधी म्हणतात की तिचं स्वतःवर कंट्रोल नाही. पुरुषाला तर हे पाहिजेच, तुम्ही ती पुरुषाची नॅचरल वृत्ती आहे, पण बाईची वृत्ती तशी नाही.
बरोबर.
तर बाईचं काम असतं की तो किती आला तरी त्याला नकार देणं, स्वतःच्या मनावर कंट्रोल ठेवणं. पण ती बाई तशी राहत नाही. तर बाईला याचं शिक्षण द्या ना तुम्ही.
हं.
बाईला जेव्हा तुम्ही लग्न करून सासरी पाठवाल किंवा ती जे काही एज्युकेशन सिस्टममधून आलेली आहे तिथे हे पण शिक्षण द्या ना. आमचं तेच म्हणणं आहे की यांना जे आहे व्यवहारिक शिक्षण पण द्या तुम्ही.
बरोबर. येस.
प्रत्येक आईचं कर्तव्य आहे की आपल्या मुलीला हे शिकवणं की जेव्हा तू सासरी जाईल, तुझा नवरा कामात असेल तर तू जे आहे आपल्या नवऱ्याशीच एकनिष्ठ राहिलं पाहिजे.
हं.
त्याला सुद्धा कमवून आणणं गरजेचं आहे ना. त्याला त्यानं कमवलं नाही तर तू खाशील काय? या त्यानं बाहेर गेला तुला एकटी सोडून, याचा अर्थ असा नाही ना की तू इकडं तिकडं फिरशील, दुसऱ्या पुरुषांना लाईन देशील.
हं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या हिंदू धर्माची काय शिकवण आहे, नवराच तिचा पती, तिचा परमेश्वर. मग जेव्हा एवढी मोठी शिकवण आहे तर या शिकवणीवर तुम्ही चालत का नाही?
बरोबर.
तुम्ही म्हणता आम लग्न हे आमचं सात जन्माचं बंधन आहे, आम्ही लग्न तोडणार नाही. मग लग्न तोडणार नाही तर मग शरीर कसं काय तुम्ही दुसऱ्याला देता?
बरोबर.
कुठेतरी संस्कारांची जी आहे ना, संस्कारांची उणीव आहे आणि आपली समाज व्यवस्था पण आता बिघडली आहे. जुनी समाज व्यवस्था जी होती ना, एक प्रकारे खूप चांगली होती, तिथं काही दोष असतील पण एवढी खराब नव्हती आताच्या सारखी.
हं. बरोबर, बरोबर.
नाहीतर याच्यामध्ये बघा, आता जी मुस्कानची जी केस आहे ना दिल्लीची, त्याच्यामध्ये पण एकटेपणाच आहे.
हं.
तो तिला सोडून विदेशामध्ये नोकरी करत होता, ती इथे एकटी राहायची.
ओके.
मग एकटेपणामध्ये मग तिचं याच्याशी संपर्क ये, त्याच्याशी संपर्क ये, सोशल मीडियावर संपर्क ये, तिला तिचा मित्र सोशल मीडियाच्या थ्रू भेटला.
अच्छा. हां. <clears throat> हं.
मग पुरुष तर तिला गोड गोड बोलणारच ना, कारण पुरुषाला तिचं शरीराचा वापर करायचा असतो. कोणताही पुरुष असो, एखादा पुरुष एखाद्या महिलेच्या जास्त जवळ गेला म्हणजे त्याचा उद्देश तोच असतो.
हं.
त्यानं जरी तोंडानं नाही म्हटलं, नाही दिलं तरी तोच असतो. मग त्याला ते पाहिजे होतं, त्यानं तिच्याशी चांगलं सांग गोड गोड बोलला, त्यांचं काय काय त्याला इमोशनली केलं, ती पण बळी पडली. का बळी पडली? तिच्याजवळ तिचा नवरा नव्हता, तिचं तिनं स्वतःवर नियंत्रण ठेवलं नाही.
हं.
मुस्काननं जे आहे स्वतःवर नियंत्रण ठेवलं नाही, तिचं कॅरेक्टर बिघडलं आणि त्या कॅरेक्टरच्या बिघडातूनच तिनं एवढं मोठं त्या माणसाच्या आहारी जाऊन नवऱ्याचा खून करून टाकला.
ठेवलं.
तिथंच काय, आपल्या कित्येक ठिकाणी महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये पण अशा किती घटना घडलेल्या आहे की नवऱ्याचं बायका खून करतात. त्यांना नवरा आडसर वाटतो. त्यांना काय वाटतं की माझं म्हणजे नवरा जर तिला आडकाठी आणत असेल, हे बघा, जोपर्यंत नवऱ्याला माहिती नाही तोपर्यंत हिचं मस्त चालू राहतं, की नवऱ्यासोबत पण चांगली राहते, कारण समाजामध्ये दाखवायला नवरा पाहिजे ना तिला, ती व्यवस्थित राहते त्याच्यासोबत, आणि त्याने गेला की इकडे याच्यासोबत पण सुरू ठेवते.
हं. बरोबर आहे.
पण जेव्हा नवऱ्याला कळतं आणि नवरा जेव्हा दोघांच्या मध्ये अडचण, म्हणजे नवरा त्या प्रियकराला तिच्या मारहाण करणे, वॉर्निंग देणे, माझ्या बायकोशी भेटायचे नाही, संबंध ठेवायचे नाही, किंवा हिला मारहाण करणे, तर हिला ते पचत नाही.
हं.
मग करायचं काय?
याचा काटा काढायचा. मग एकतर ते स्वतः बाईचं मन तरी असतं किंवा ते पुरुषाचं मन तरी असतं, मग दोघं मिळून संगनमत करून त्या व्यक्तीचं काटा काढतात. पण या वेळेला त्यांनी असं कोणीतरी शिक्षण दिलं पाहिजे, अरे तुम्हाला नाही ना वेगळे व्हा, घटस्फोट घ्या, असे खून करू नका. आणि नवऱ्यांनी पण जेव्हा त्यांना कळते ना बायकोचे जे संबंध आहे, त्यांनी सरळ तिला घटस्फोट दिला पाहिजे, कारण अशा बाया सुधरत नाही. तुम्हाला वाटते की दुसरी कोण मिळणार, मग दुसरी कोण मिळणार तर असं जीव गमवा, मग मग हे व्यभिचार चालू द्या.
बरोबर. येस. बरोबर.
आणि या तुम्हाला आणखी एक माहिती देते सर, या ज्या अनैतिक संबंध ठेवणाऱ्या महिला असतात, या महिला समाजासाठी, त्यांच्या नवऱ्यासाठी आणि विशेषतः मुलांसाठी हानिकारक असतात. समाजामध्ये मी स्वतः पंधरा ते वीस वर्षामध्ये अशा कित्येक महिला पाहिल्या अनैतिक संबंध ठेवणाऱ्या, ज्यांचे मुलं दुर्दैवी घटनेमध्ये मेले, ॲक्सिडेंट झाला, आत्महत्या केली, मेले, नाहीतर बिघडले, किंवा दुसरं नवरे मेलेत त्यांचे तरुणपणामध्ये.
बरं. म्हणजे त्यांचं हं.
नवरा तर बघा म्हातारपणी पण मरतो, तरुणपणामध्ये त्या बायकांचे नवरे मरतात आणि सगळ्यात जास्त इफेक्ट त्यांच्या मुलांवर होतो. हे स्वतः ऑब्झर्वेशन केलेलं आहे. म्हणजे अनैतिक संबंध नवऱ्याशिवाय दुसऱ्या पुरुषाशी संबंध ठेवणारी महिला किंवा एकाच वेळी दोन दोन तीन तीन पुरुषांशी संबंध ठेवणारी महिला, लॉयल नसलेली महिला हानिकारक असते, तिचं चरित्र चांगलं नसतं. तुम्ही आजमावून पहा.
बरं, मला एक सांगा, याचं याच्या पाठीमागे असं पण कारण कारण असू शकतं, सध्याचं ब- अ, जे संविधान आहे ते महिलांच्या बाजूने झुकलेलं आहे. तर कायद्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
कायद्याबद्दल तर मी खूप दिवसापासून ही मागणी करायली की घटस्फोट आणि लग्न ही प्रक्रिया सोपी करा. ज्याला आणि विशेषतः अशा पुरुषांनी ज्यांच्या बायका अशा त्रास देणारे आहेत, छळ देणारे आहेत, अनैतिक संबंध ठेवणारे आहेत, वॉर्निंग देऊन पण त्या सुधरत नसतील तर पुरुषांनी सरळ त्यांना घटस्फोट द्या. दुसरी भेटल नाही भेटल तो नंतरचा प्रश्न आहे. मी काय म्हणते, याच्यामध्ये ना संविधान तर आहेच, पण त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आपलं समाज बदलणं खूप गरजेचं आहे.
हं.
समाजाला बदलण्याची खूप आवश्यकता आहे. लग्न आणि घटस्फोट एकदम सोपे करा.
बरोबर.
सात जन्माचं बंधन आहे, पण सात जन्म तुम्हाला निभवता पण आलं पाहिजे ना.
हं.
तुम्ही एकच जन्म बरोबर निभवून घेत नाहीये, समोरच्या माणसाला तुम्ही आत्महत्येला प्रवृत्त करता तुमच्या अशा वागण्यानं, मग ते काय कामाचं बंधन?
बरोबर. बरोबर.
तुम्ही एका दिवसात दोन महिन्यात तीन महिन्यात संपून टाका ते.
हं.
आणि घटस्फोट घेऊन लग्न करणं हे वाईट नाहीये, लग्नाचं व्यक्ती ठेवून अनैतिक संबंध ठेवणं हे वाईट आहे.
हं. बरोबर.
आणि कायद्याचं संविधानाचं म्हणतं, आता एक नवीन कायदा करून टाकला सर, मी त्याच्या विरोधात आहे. आणि भविष्यामध्ये मला त्या हायकोर्टामध्ये ती केस लढायची. बाईला काय सवलत देऊन टाकली आता की तिचं नवरा असताना पण तिनं परपुरुषाशी संबंध ठेवू शकते. किती किती चुकीचा कायदा आहे हा, आहे कुटुंब व्यवस्थेचा सत्यानाश करणारा कायदा आहे.
हां, हां. <clears throat> हां, त्यांनी असं सांगितलंय की जर संमती असेल, संविधानाचं म्हणणं आहे.
नाही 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 तर या कायद्यामुळे काय झालं सर, स कुटुंबाचा तर सत्यानाश होतच आहे आणि बाया आता जे लपून छपून होतं आता ते सर्रासपणे व्हायला आणि अनैतिक संबंध वाढले पण. भीती वाटणं गेली. आधी तरी जरा भ्यायच्या बाया, आता आम्ही स्वतः आमच्या नजरेमध्ये पाहिल्या, अजिबात भीत नाहीत.
आहे म्हणतात, आमचा नवरा पण आहे, आमचा संबंध पण आहे म्हणतात. तर तो कायदा जो आहे अत्यंत चुकीचा आहे आणि सर्व बाजूंनी विचार करून तो कायदा करण्यात आलेला नाही आहे. फक्त महिलांचाच विचार केला. अहो तुम्ही महिलेचा विचार करा, तिला स्वातंत्र्य पाहिजे, तिच्यावर अन्याय नाही झाला पाहिजे, पण तिच्यावर तिला असं पण अतिरेक करू नका ना तिचं, की तिच्यामुळे समोरच्या पुरुषाचा सत्यानाश होईल का? पुरुषाला जीव नाही का?
बरोबर.
पुरुषाचा सत्यानाश व्हायचा नाही, बाईचंच चांगलं व्हायचं, हा कोणता न्याय आहे? दोघांनाही बघा कसं असतं सर, दोघांची जी नॅचरल टेंडन्सी आहे, जी वृत्ती असते, त्याच्यानुसार कायदे बनवायचे असतात. म्हणजे त्यांना जास्त मोकळं पण सोडायचं नाही आणि त्यांना एकदम बंदिस्त पण करायचं नाही. आता बघा तुम्ही काय केलेलं आहे की विवाह आणि घटस्फोट हे खूप अवघड प्रक्रिया होऊन बसली आपल्याकडे.
बरोबर.
विवाहामध्ये आई वडील एवढा मोठा पैसा लावून हुंडा देऊन घेऊन लग्न करतात, मग त्यांना घटस्फोट नको वाटते, एवढा पैसा वाया जाईल आपला, आहे की नाही?
खर्च करता.
मग हे काय करतात, मग आता राहायचं तर कसं राहायचं, मग आता आपली काही सुटका होत नाही लवकर, आत्महत्या करून घ्या, नाहीतर मग अनैतिक संबंध करा.
हम्म. तसं होऊन जातं.
हां, हे लग्न आणि घटस्फोट ही प्रक्रिया अवघड झाल्याने अनैतिक संबंध पण हे पण एक कारण आहे सर, त्याला वाढलेत आणि लोक असे आत्महत्या करून गेलेत किंवा खून तरी करून टाकायलेत.
बरं, याला इंटरनेट किती जबाबदार आहे किंवा फोन किती जबाबदार आहे? कारण पूर्वीच्या काळी हां म्हणजे आता काय झालं की बऱ्याचशा गोष्टी कनेक्ट फोनपासून सुरुवात होतात.
फोन. हं, हं.
आता एखादी बाई, जसा आपला विषय झाला की बाई घरात आहे, घरीच आहे, पण तिच्याकडे फोन असल्यामुळे ती घरी नसते, ती खूप जणांसोबत कनेक्ट असते.
हं. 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 अगदी बरोबर, अगदी बरोबर, अगदी बरोबर.
तर फोनाचा आणि इंटरनेटच्या माध्यमातून अ, अनैतिक संबंधात किती वाढ झाली, किती कारणीभूत आहे?
खूप खूप हे पण.